विश्वसंवाद केंद्र आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या वतीने माध्यम क्षेत्रात उल्लेखनीय कार्यासाठी देण्यात येणाऱ्या आद्य पत्रकार देवर्षी नारद पत्रकार पुरस्कारांची घोषणा आज करण्यात आली आहे. विश्वसंवाद केंद्राचे अभय कुलकर्णी यांनी या पुरस्कारांची घोषणा केली. ज्येष्ठ पत्रकार पुरस्काराने सकाळ माध्यम समूहाचे संपादक सम्राट फडणीस, महाराष्ट्र टाइम्सचे पुण्यातील बातमीदार प्रसाद पानसे, मराठी किडा या सोशल मीडिया पेजचे निर्माते सूरज खटावकर आणि प्रशांत दांडेकर, कोल्हापूर येथील टॅमॅटो एफ एमच्या कार्यकारी निर्मात्या रसिका कुलकर्णी यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे, अशी माहिती विश्वसंवाद केंद्राचे अध्यक्ष अभय कुलकर्णी आणि डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या परिषद व नियामक मंडळाचे कार्यवाहक आनंद काटीकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे कार्यकारी सदस्य मिलिंद कांबळे उपस्थित होते. गुरुवार बावीस ऑगस्ट रोजी सकाळी साडेदहा वाजता फर्ग्युसन महाविद्यालयाच्या एम्फी थिएटरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अखिल भारतीय प्रचार प्रमुख सुनील आंबेकर यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात येईल. सांस्कृतिक राष्ट्रवाद आणि प्रसारमाध्यमे या विषयावर यावेळी सुनील आंबेकर यांचे व्याख्यान होणार आहे. अभय कुलकर्णी म्हणाले, पुरस्कार उपक्रमाचे हे तेरावे वर्ष असून आद्य पत्रकार देवर्षी नारद यांच्या नावे हे पुरस्कार दरवर्षी देण्यात येतात. माध्यम क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या पश्चिम महाराष्ट्र प्रांतातील चार माध्यमकर्मींचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येतो. पुरस्काराचे स्वरूप ज्येष्ठ पत्रकार यांना एकवीस हजार रुपये रोख व देवर्षी नारद मूर्ती, तर अन्य तीन पुरस्कार अकरा हजार रुपये रोख व देवर्षी नारद मूर्ती असे आहे. भारतीय परंपरेतील आद्य पत्रकार म्हणून देवर्षी नारद यांना ओळखले जाते. दरवर्षी त्यांच्या नावाने हे पुरस्कार प्रदान करण्यात येतात.
पुरस्कार आम्ही देत असताना ज्येष्ठ पत्रकार पुरस्कार आहे तो आपण सकाळ समूहाचे संपादक सम्राट फडणीस यांना आपण प्रमुख पुरस्कार देत आहोत. त्याच्यानंतर दोन आश्वासक पत्रकारिता पुरस्कार आहेत, तर त्यामध्ये महाराष्ट्र टाइम्सचे ज्येष्ठ बातमीदार प्रसाद पानसे यांना आपण पुरस्कार देत आहोत. त्याचबरोबर यंदा आपण या बारा वर्षात प्रथमच रेडिओमध्ये काम करणाऱ्या कोणाला तरी पुरस्कार देतो आहोत. यावर्षी टोमॅटो एफ एम या कोल्हापूरच्या पुढारी वृत्त समूहाच्या नभोवाणी वाहिनीच्या ज्या कार्यकारी निर्माता आहेत रसिका कुलकर्णी यांना आपण हा एक पुरस्कार देतो आहोत. आणि समाज माध्यमांमधला जो पुरस्कार आहे तो मराठी किडा या यूट्यूब वाहिनीला देत आहोत. ही वाहिनी चालवणारे सूरज खटावकर आणि प्रशांत दांडेकर यांना आपण या निमित्ताने गौरवणार आहोत. कला आणि मनोरंजनाबरोबरच सामाजिक आणि राष्ट्रीय संदेश पोचवणं हा या दोन्ही वाहिन्यांचं या वाहिनीचं उद्दिष्ट आहे, त्यामुळे आपण त्यांचा विचार केलेला आहे.
या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण दर व्याख्यानाचंही आयोजन करतो. तर यावर्षी या कार्यक्रमाचं पुरस्कार प्रदान कार्यक्रम पुरस्कार प्रदान करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अखिल भारतीय प्रचार विभागाचे प्रमुख सुनीलजी आंबेकर हे प्रमुख पाहुणे आणि वक्ते असतील. ते या निमित्ताने सांस्कृतिक राष्ट्रवाद आणि प्रसारमाध्यमं हा विषय मांडणार आहेत. हा कार्यक्रम येत्या गुरुवारी बावीस ऑगस्टला सकाळी साडेदहा वाजता फर्ग्युसन महाविद्यालयाच्या ॲम्फी थिएटरमध्ये होईल.